हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe. तर बघा फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत की mismatch blouse, कोणत्या साडीवरती कोणता ब्लाऊज निवडावा आणि mismatch blouse हे आपण का निवडावेत किंवा का घालावेत. तर बघा, सगळ्यात प्रथम मिसमॅच ब्लाऊजची सध्या तरी फॅशन चालू आहे, खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. कारण की आपण जो sadivaril मॅचिंग ब्लाऊज असतो हे थोडंसं ओल्ड आहे, ओल्ड फॅशनेबल झालेलं आहे असं म्हटलं जातं. तरी पण तुम्ही रेग्युलर यूजमधील ज्या साड्या असतात त्यावरचे ब्लाऊज हे साडीमधील ब्लाऊज स्टिच करू शकतात. आणि त्यातल्या त्यात ज्या जास्त हेवी साड्या असतात, भारीवाल्या साड्या असतात, म्हणजेच कोणत्या की आपण ज्या साड्या आपण लग्नासाठी चॉईस केलेल्या असतात किंवा जास्त त्यावरती वर्क वगैरे असतं ब्लाऊजवरती वगैरे, तर अशा साड्या, हेवी पैठण्या, तर ह्या सगळ्यांवरचे शक्यतो आपण साड्यांवरचेच ब्लाऊज स्टिच करत असतो. पण बघा फ्रेंड, ज्या रेग्युलर साड्या असतात, जे रेग्युलर आपण यूज करत असतो, समजा तुम्ही जॉबला जाताय किंवा तुम्ही रेग्युलर घरामध्ये जरी साडी घालताय तर मग ती आपल्याला व्यवस्थित त्यावरचे ब्लाऊज हे स्टिच करून घ्यावे लागतात. लग्न समारंभाचे असतील किंवा तुम्ही पार्टीवेअरचे साड्या असतील, ह्या सेपरेट साड्या आपण ठेवत असतो आणि त्याच्यावरचे ब्लाऊजसुद्धा आपले व्यवस्थित स्टिच केलेले असतात. पण रेग्युलर ब्लाऊजमध्ये तुम्ही काय करू शकतात हे मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगणार आहे बघा. ठीक आहे, तर बघा फ्रेंड, जसं की आत्ता काठपदरी साडी समजा तुम्ही घालताय आणि तुम्ही एक ऑफिस वेअर आहात, तर तुम्ही सीझनेबल सीझन जसं असेल तसे तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घ्यायला हवे. जसं की जर उन्हाळा असेल तर तुम्ही कॉटनचे, जॉर्जेट, शिफॉन असे पातळ नेटचे तुम्ही यूज करू शकतात. तसेच जर हिवाळा असेल तर त्याच ठिकाणी तुम्ही वेल्वेट, ब्रॉकेट असं थोडंसं, म्हणजे जसं सीझन सीझन असेल तसं आपण थोडंसं आपण जसं सीझन असेल तसे आपण चॉईस करायचे असतात ब्लाऊज, म्हणजे ते तुम्हाला रोज कम्फर्टेबल पण असतात. आणि ऑफिस वेअर जर असाल तुम्ही तर बघा फ्रेंड्स, ऑफिसमध्ये सिम्पल आणि छान असे सध्या तरी जास्त ट्रेंडमध्ये आहे ते म्हणजे कॉलरचे ब्लाऊज, boatnek blouse हे सिम्पल वेअर ऑफिस ऑफिससाठी यूज करता आहात तुम्ही तर कॉटनच्या साड्या हे जास्त यूज केल्या जातात, तर त्यावरती तुम्ही कॉट कॉलर आणि बोटनेक असं डेली यूजसाठी वापरू शकतात. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जर समजा तुमची साडी जी आहे ती सिल्क सिम्पल साडी आहे तर त्यावरती हेवी असा कुठलाही ब्लाऊज न वेअर न करता तुम्ही सिम्पलच ब्लाऊज त्यावरती घालायचा आहे. त्यानंतर जसं तुम्हाला लूक हवा आहे, म्हणजे आता सपोज तुम्ही लग्नकार्यासाठी जाताय तर तुम्ही heavy blouse वेअर करू शकतात. म्हणजे जसं जस जसं सीझन असेल तसं तुम्ही ब्लाऊजची चॉईस ठेवायची आहे किंवा जसं तुम्ही फंक्शन असतील त्यानुसार तुम्ही आहे. पण पार्टी वेअर किंवा तुम्ही लग्नाकार्यात जे ब्लाऊज घालतात ते हे ह्या व्यतिरिक्त तुम्ही हे रो रेग्युलर जे ब्लाऊज घालता ह्यामध्ये तुम्हाला चॉईस ही पाहिजेच असते, कारण की आपल्याला ते कम्फर्टेबल पण झालं पाहिजे आणि आपल्याला ते प्रोफेशनल लाईफमध्ये ते खूप छानही वाटलं पाहिजे. तर बघा फ्रेंड, जसं तुम्ही समजा एखादी साडी तुमची थोडी शाईन करते आहे तर तिच्यावरचा ब्लाऊजसुद्धा तुम्ही शाईन असाच निवडावा. समजा तुम्ही शाईन छान करते ती साडी आणि ब्लाऊज जर साधा कॉटनचा घातला तर ते मी एवढं खास दिसत नाही. तुम्ही कलर मिसमॅच करू शकतात, पण ब्लाऊज निवडताना तो व्यवस्थित असा निवडून मगच तो घालायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता सध्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची खूप जास्त फॅशन आहे, तर तुम्ही असे पाच ते सहा ब्लाऊज एक्स्ट्राचे शिवून ठेवू शकतात की जेणेकरून तुम्ही कुठल्याही साडीवरती तुम्ही पटकन तो ब्लाऊज वेअर करू शकतात. ठीक आहे, तर सीझननुसार सुद्धा तुम्ही ब्लाऊज स्टिच करून ठेवू शकतात. ते म्हणजे उन्हाळ्यासाठी तुम्ही कॉटनचे, सिल्क, नॉर्मल असे नेटेड असे ब्लाऊज स्टिच करू शकतात आणि तुम्ही हिवाळ्यासाठी तुम्ही स्पेशली वेल्वेटचे, ब्रॉकेटचे असे छानसे जाडसर कापडचे तुम्ही जे ब्लाऊज आहे ते स्टिच करू शकतात. तर फ्रेंड्स, हा होता छोटासा आणि एक महत्त्वाचा व्हिडिओ जो. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.